नमस्कार, जय gajanan. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे आणि नवीन वर्षामधला जो पहिला सण आहे तो म्हणजे मकर संक्रांत. आपल्या सगळ्या स्त्रियांचा आवडीचा सण तो म्हणजे मकर संक्रांत. तर मकर संक्रांतचा सण हा एक दिवसाचा नसून हा सण तीन दिवसाचा असतो. भोगी, मकर संक्रांत आणि किंक्रांत. सूर्यदेव जेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश करतात तेव्हा मकर संक्रांत हा सण आपण साजरा करतो आणि या दिवसाला उत्तरायण देखील म्हणतात. आणि सूर्यदेव त्यांचे जे पुत्र आहे शनिदेव त्यांना भेटण्यासाठी याच दिवशी जात असतात. तर मकर संक्रांतीची देवी जी आहे तिने जे वस्त्र परिधान केलं आहे ते वस्त्र आपण दरवर्षी मकर संक्रांतीच्या वेळेस घालत नाही, म्हणजे ते वस्त्र आपण वर्ज्य करतो. तर मकर संक्रांती देवीने कुठलं वस्त्र परिधान केलं आहे, मकर संक्रांती देवी कशावर बसलेली आहे, कुठे चालली आहे याबद्दलची माहिती घेणारच आहोत. त्यासोबतच मकर संक्रांतीच्या दिवशी आपण काय करावे, काय करू नये, कोणत्या गोष्टी आपण वर्ज्य कराव्या, त्यासोबतच भोगी हा सण कसा साजरा करायचा आहे, भोगीचं महत्त्व काय आहे, किंक्रांतीचं महत्त्व काय आहे, या सगळ्यांबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ मी तुम्हाला अगोदर सांगत आहे. शके एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण अकरा बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस दुपारी ठीक तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्य हा मकर राशीत प्रवेश करणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ तीन वाजून सहा मिनिटांपासून तर सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत आहे. मकर संक्रांतीचा जो पुण्यकाळ आहे या वर्षीचा दोन हजार सव्वीसचा तो तीन वाजून सहा मिनिटांपासून तर सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत म्हणजे सूर्यास्त होईपर्यंत मकर संक्रांतीचा पुण्यकाळ असणार आहे. काळामध्ये दान धर्म करण्याला देखील अतिशय महत्त्व आहे. मकर संक्रांती देवीने जे वस्त्र परिधान केलं आहे, ज्या वस्तू मकर संक्रांती देवीच्या हातामध्ये आहेत त्या वस्तू आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. देवीचे वाहन हे वाहक आहे, उपवाहन हे घोडा आहे आणि संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे, म्हणजे ते वस्त्र आपल्याला यावर्षी मकर संक्रांतीच्या वेळेस घालायचं नाही. जे वस्त्र पिवळ्या रंगाचे जे वस्त्र आहे ते आपल्याला वर्ज्य करायचे आहे. देवीचं शस्त्र हे गदा आहे, केशाचा टिळा लावलेला आहे, वयाने कुमारिका आहे, हातामध्ये वासाकरता जाईचे फुले घेतलेले आहेत. वार नाव नक्षत्र नाव हे महोदरी आहे, पूर्वेकडून पश्चिमेकडे चाललेली आहे आणि वायव्येकडे बघत आहे आणि हा भक्षक तिने पायस घेतलेला आहे, म्हणजे दूध आणि दुधाचे पदार्थ देवी ही भक्षण करत आहे, खात आहे. तर भक्षक हे पायस आहे, त्यामुळे आपल्याला दूध आणि दुधाचे जे पदार्थ आहेत ते या दिवशी वर्ज्य करायचे आहे, म्हणजे हे पदार्थ खायचे नाही. संक्रांती देवीचा जो वस्त्राचा रंग आहे तो पिवळा आहे, त्यामुळे पिवळे जे वस्त्र आहे ते संक्रांतीच्या दिवशी वर्ज्य करायचे आहे किंवा पिवळ्या कुठल्याही वस्तू आहेत त्या वर्ज्य करायच्या आहे आणि पायस म्हणजे दुधाचे पदार्थ देखील वर्ज्य करायचे आहे. आता हे प्रत्येकाच्या मान्यवरती आहे की दुधाचे पदार्थ खायचे की नाही, त्या तुम्ही त्यानुसार तुम्ही ठरवू शकता. संक्रांतीच्या देवीने पिवळं वस्त्र धारण केलं आहे ते वस्त्र आपल्याला घालायचं नाही, म्हणजे त्या रंगाचं वस्त्र आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी परिधान करायचं नाही. त्यामुळे तुम्ही पिवळा रंग सोडून इतर कुठल्याही रंगाची तुम्ही साड्या घालू शकता. त्यासोबतच काळा रंग हा अतिशय शुभ मानला जातो मकर संक्रांतीच्या दिवशी घालण्यासाठी. असा एकच सण आहे ज्यामध्ये आपण काळा रंग घालू शकतो. त्यामागचं हेच कारण आहे की मकर संक्रांती हिवाळ्यामध्ये येते आणि हिवाळ्यामध्ये आपण आपल्या शरीराला उब म्हणजे जो काळा रंग आहे तो जो काळा रंग जो आहे तो सनलाईट अट्रॅक्ट करतो किंवा काळा रंग कुठलीही गोष्ट अट्रॅक्ट करतो, सनलाईट अट्रॅक्ट करतो. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी आपण काळा रंग हा घालू शकतो. कुठल्याही रंगाचं तुम्ही वस्त्र घालू शकता पिवळा रंग सोडून. याबद्दलची डिटेल माहिती मी तुमच्यासोबत शेअर करेलच, परंतु मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला पिवळा रंग यावर्षी वर्ज्य करायचा आहे. बाकी मग कुठल्याही रंगाचं तुम्ही वस्त्र घालू शकता, साडी तुम्ही घालू शकता. त्याच्या दिवशी दान धर्म करण्याला खूप महत्त्व आहे. म्हणजे संक्रांतीच्या दिवशी जशी सूर्याची पूजा करण्याला महत्त्व आहे तसंच दान धर्म करण्याला देखील खूप महत्त्व आहे. त्यामुळे यावर्षी या दिवशी आवर्जून दान धर्म करावं. जिथे कुठे तीर्थक्षेत्र असेल तिथे जाऊन स्नान करण्याला देखील खूप महत्त्व आहे. तर तुमच्या जवळपास कुठे नदी वगैरे असेल, तीर्थक्षेत्र असेल तिथे जाऊन तुम्ही स्नान करू शकता. आणि असं म्हटलं जाते की या दिवशी आपण जे दान धर्म करू ते आपल्याला सूर्यनारायण परत करत असतात, त्यामुळे या दिवशी दानधर्म करावे. संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा केली जाते, हळदी कुंकू केली जाते. आपण मंदिरामध्ये जातो, देवांना देवांना हळदी कुंकू देतो, वाण देतो. त्यानंतर आपण नंतर घरच्या देवांना पुरणपोळीचा नैवेद्य खूप ठिकाणी केले जातात. कुठे तिळगुळाची जी पोळी आहे त्याचा नैवेद्य दाखवला जातो. तर बहुतेक ठिकाणी म्हणजे आमच्याकडे तर पुरणपोळीचाच नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. संक्रांतीच्या दिवशी काय करू नये याबद्दलची माहिती मी तुम्हाला सांगते की संक्रांतीच्या दिवशी उशिरा उठू नये, वाद भांडण तंटे होणार नाही याची काळजी घ्यावी. घरामध्ये भांडण भांडण तंटन करू नये. त्यासोबतच कोणाला अपशब्द बोलला जाणार नाही हे देखील करू नये. संक्रांतीच्या दिवशी झाडे तोडू नये, वृक्षतोड करू नये. म्हणजे आपले जे कुंडीतले झाडे वगैरे असतात ते देखील आपण संक्रांतीच्या दिवशी तोडायचे नसतात. फुले तोडू नये, पाने तोडू नये, तुळशी पत्र जे असतात ते देखील आदल्या दिवशी तुम्ही तोडून ठेवू शकता. आणि या दिवशी संक्रांतीच्या दिवशी एकादशी देखील आहे, तर याबद्दलचा सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे आणि मांसाहार देखील करू नये. संक्रांतीच्या दिवशी सूर्यनारायणची पूजा करायची आहे, त्यांना अर्घ द्यायचा आहे आणि झाडूची पूजा देखील करायची आहे. तर पहिला जो दिवस आहे म्हणजे तेरा तारखेचा भोगीचा, तर भोगी हा जो सण आहे तो उपभोगाचा सण आहे. या दिवशी बाजरीची भाकरी केली जाते. बाजरीची भाकरी ही तीळ लावून केली जाते, कारण संक्रांत हा सण मुळामध्ये थंडीमध्ये येतो, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये जे उष्णता वाढवणारे पदार्थ आहेत जसे बाजरीची भाकरी, तीळ तीळ जे आहे त्यामुळे ते तिळगुळ देखील आपण मकर संक्रांतीच्या वेळेस खात असतो. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी बाजरीच्या भाकरीला तीळ लावून तीळ लावून मिक्स भाजी भाजीच्या सोबत खाल्ली जाते. म्हणजे मिक्स भाजी म्हणजे सगळ्या ज्या आपल्या भाज्या आहेत, बटाटा आहे, टोमॅटो आहेत, वांगी आहेत, बोरं आहेत किंवा सोळा प्रकारची मिक्स भाजी केल्या जाते. म्हणजे तो तुमच्याकडे ज्या पद्धतीने करत असेल त्या पद्धतीने तुम्ही करा, परंतु आमच्या इकडे सोळा प्रकारचे जे भाज्या आहेत त्या सगळ्या घेतल्या जातात. वाणामध्ये जे असतात म्हणजे जसं ऊस असतो, भुईमुगाच्या शेंगा असतात, बोरं असतात, बीबी असतात, अनेक प्र प्रकारच्या आपण जे वाटाण्याच्या शेंगा म्हणजे अशा प्रकारे सोळा प्रकारच्या भाज्या मिळून मिक्स भाजी केली जाते आणि बाजरीच्या भाकरीला तीळ लावून ती भाजी खाल्ली जाते भोगीच्या दिवशी आणि तोच नैवेद्य नंतर देवांना दाखवला जातो. याच दिवशी तिळगुळ देखील केला जातो. म्हणजे जो संक्रांतीला आपल्याला देवांना दाखवायचा आहे तो तिळगुळ भोगीच्या दिवशीच बनवला जाते. तर अशा प्रकारे संक्रांतीचा सण आणि भोगीचा सण हा साजरा केला जातो. तिसरा दिवस जो असतो संक्रांतीचा म्हणजे भोगी संक्रांत आणि तिसरा जो दिवस असतो किंक्रात. तर यावर्षी किंक्रात ही पंधरा तारखेला आहे. तर किंक्रात किंक्रातीला करीदिन देखील म्हटलं जाते. तर करीदिन असल्यामुळे या दिवशी कुठलेही शुभ कार्य केले जात नाही. हा या दिवशी कुठल्याच शुभ कार्याचा प्रारंभ केला जात नाही, कारण की असं म्हटलं जाते की या दिवशी कुठलेही शुभ कार्य केलं तर त्यामध्ये यश येत नाही. त्यामुळे कुठल्याही शुभ कार्याचा प्रारंभ या करीदिनापासून करू नये. कुठे गावाला वगैरे जायचं असेल तर ते देखील टाळल्या जाते, म्हणजे थोडं पोस्टपोन केलं जाते आणि नंतर मग गावाला वगैरे जायचं असेल करदिन झाल्याच्या नंतर तुम्ही जाऊ शकता. त्यानंतर या दिवशी काय खायचं आहे, तर या दिवशी धिरडं खाल्ल्या जाते. गव्हाच्या पिठाचे जे धिरडे करतात आपण डोस्यासारखे, तसे करून या दिवशी खाल्ल्या जातात करीदिनाच्या दिवशी. तर हे तीन दिवस आहे संक्रांतीचे, भोगी, संक्रांत आणि किंक्रात. तर हा जो सण आहे संक्रांतीचा, तर हा तीन दिवसामध्ये साजरा केला जातो. तीन दिवस आपल्याला संक्रांतीच्या ह्या ह्या गोष्टी पाळायच्या आहे, या गोष्टी करायच्या आहे. किंक्रातीच्या दिवशी हळदी कुंकू केला जात नाही. किंक्रात झाल्याच्या नंतर हळदी कुंकू केल्या जाते. म्हणजे संक्रांतीचा एक दिवस सोडला की मग दुसऱ्या दिवशीपासून हळदी कुंकाला सुरुवात होते, तर रथसप्तमीपर्यंत सर्वांचं हळदी कुंकू हे चालते. तुम्ही संक्रांतीच्या दिवशी देखील हळदी कुंकू करू शकता. अनेक ठिकाणी संक्रांतीच्या दिवशी देखील हळदी कुंकू केलं जाते. हळदी कुंकामध्ये आपल्या जे सुवासनीच्या ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या दिल्या जातात, तर तसं देखील तुम्ही हळदी कुंकू करू शकता. फक्त किंक्रातीचा म्हणजे करीदिनाचा एक जो दिवस आहे तो पाळायचा आहे आणि दुसऱ्या दिवसापासून मग आपल्याला हळदी कुंकू हे रथसप्तमीपर्यंत आपण करू शकतो. मुळातच हा जो पौष महिना असतो हा सूर्यनारायणाच्या उपासनेसाठी खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी तरी आवर्जून तुम्ही सूर्यनारायण भगवानांना अर्घ द्या. आणि संक्रांत ही हिवाळ्यामध्ये येते, त्यामुळे उष्ण पदार्थ किंवा सूर्यनारायणाला अर्घ देणे, पतंग उडवणे या सगळ्या गोष्टी संक्रांतीच्या निमित्ताने केल्या जातात. तर संक्रांतीच्या वेळेस मुलांचं बोरनाण देखील केलं जाते. जे छोटे मुलं आहेत, नुकते जन्मले आहेत, त्यांच्यापासून तर पाच वर्षापर्यंत मुलांचं बोरनाण देखील केलं जाते. तर बोरनाणाच्या दिवशी मुलांना काळे कपडे घातले जातात. त्या त्यानंतर त्यांना स्नान घातलं जाते. बोरनाण म्हणजे बोरं असतात त्याच्यामध्ये जे आपण वाणाच्या सामानामध्ये घेतो ते सगळं घेतलं जाते. बोरं, भुईमुगाच्या शेंगा, ऊस, चॉकलेट, परत ते साखरेचे दाणे ज्याला हलवा देखील म्हणतात ते देखील मुलांच्या अंगावरती टाकला जातो. पाच वर्षापर्यंत तुम्ही मुलांचं बोरनाण देखील करू शकता. असा हा संक्रांतीचा सण आहे आणि हा या संक्रांतीच्या सणाच्या दिवशी आवर्जून ह्या या गोष्टी आपण आपल्या घरामध्ये नक्की कराव्या. अतिशय आनंदाने आपल्याला संक्रांतीचा सण साजरा करायचा आहे. तुम्हा सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. जय गजानन. धन्यवाद.